पहिला दिवा देवरायातील शिवरायाला या संकल्पनेतून शिवप्रेमी Kedar Bhagat मित्रपरिवार आयोजित तसेच भारतीय जनता पार्टी यांच्या संयुक्त विद्यमानाने दरवर्षीप्रमाणे दिवाळी सणाच्या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वरूढ पुतळ्या ठिकाणी पनवेलकरांच्या उपस्थित ढोल ताशांच्या गजरात मोठ्या जल्लोषात दीपोत्सव कार्यक्रम साजरा करण्यात आला.
जय भवानी, जय शिवाजी. आज डोळ्यांचं पारडं फिरणारी अशी दिवाळी, ज्यांच्यामुळे महाराष्ट्रात आपल्याला दिवाळी साजरा करता येते आहे, अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पुतळ्याच्या साक्षीनं, या शिवसृष्टीच्या साक्षीनं आज या ठिकाणी Kedar Bhagat आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आपल्या सगळ्यांसाठी या दीपसंध्या दीपोत्सव कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी.
नमस्कार. सर्वप्रथम मी आपणा सर्वांना, तमाम रायगडवासियांना येणाऱ्या दिवाळीच्या आणि चालू झालेल्या दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा देतो. आणि शुभेच्छा देत असतानाच भारतीय जनता पार्टी पनवेल आणि केदारजी भगत माझे सहकारी यांच्या वतीनं दरवर्षी छत्रपती शिवाजी स्मारकामध्ये हा दीपोत्सव साजरा केला जातो. आणि नुसता दीपोत्सव नाही तर सर्व ठिकाणी आपण बघाल की लखलखाट झालेलं आहे दिवा, आणि तो दिवा देखील तेलामध्ये आणि त्याच्यात वात असणारा दिवा, कुठलाही बॅटरीवर चालणारा दिवा नाही, हे त्याच्यात घेण्यासारखे. आणि पारंपरिक वाद्यानं छत्रपती शिवरायांच्या जयंतीला जसं करतो त्या पद्धतीनंच आज दिवाळीची सुरुवात ही भारतीय जनता पार्टी पनवेल युनिट आणि आमचे केदारजी भगत आणि पूर्णतः मित्रमंडळ या सर्वांनी दरवर्षी आयोजित करतात. ही मनापासून या सर्वांना शुभेच्छा देतो, कारण दिवाळीची सुरुवात ही आपण घरातून दिवा लावून करतो, परंतु हे मित्रमंडळ असं आहे की छत्रपती शिवरायांच्या चरणी दिवा लावून हे दिवाळीची सुरुवात करतात. याच्यातून तरुण पिढीने एक घेण्यासारखं आहे की आपण छत्रपती शिवरायांचे विचार हे कायम पुढे तेवत ठेवले पाहिजे. कायम या विचारांवर चालून आपण त्या पद्धतीनं आपलं पुढचं हे सगळं केलं पाहिजे असं मला वाटतं आणि दिवाळीच्या शुभेच्छा देखील देतो. धन्यवाद.
दिवाळीमध्ये पहिला दिवा छत्रपती शिवरायांच्या चरणी या संकल्पनेतून आपण करत असतो. आज आपण बघतोय, प्रत्येक घरात, देवळात, जिथे कुठे दिवा आहे ते फक्त छत्रपती शिवरायांमुळे आहे. त्याच्यामुळे आपण पहिला दिवा छत्रपतींच्या चरणापाशी या संकल्पनेत हा उत्सव साजरा करत असतो. 2012 पासून हा आपण उत्सव साजरा करतोय. तो आपण स्त्री भ्रूण हत्या या विषयावर पहिला दिवा आपला, एक दिवा आईसाठी, एक दिवा ताईसाठी व एक दिवा प्रत्येक स्त्रीसाठी या संकल्पनेतून हा दीपोत्सव साजरा करत होतो. त्यापुढे आपण छत्रपती शिवरायांच्या चौकात चरणापाशी दिवा लावून हा उत्सव साजरा करतोय. या उत्सवाच्या दरम्यान पनवेलकरांनी आपल्याला खूप प्रतिसाद दिला, खूप चांगली साथ दिली. अशीच साथ त्यांची प्रत्येक वेळी प्रत्येक उपक्रमात असते, अशीच राहू दे. व माझ्याकडून, आमच्या सर्व मित्रपरिवाराकडून पनवेलकरांना आमच्या सगळ्यांकडून दीपावलीच्या खूप खूप महाराष्ट्र.